बघा, ए ही संख्या बी पेक्षा चाळीस टक्के जास्त आणि बी ही संख्या सी पेक्षा वीस टक्क्यांनी कमी असल्यास एस सी बराबर किती असा गुणोत्तर प्रमाण घटकाशी संबंधित प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. हा प्रश्न सोडायचा कसा सर? प्रश्नामध्ये एबीसी यांचा उल्लेख, एबीसी ही नावं इथं अशी मांडा, लक्ष द्या. करायचं काय, इथून सुरुवात करा. इथं प्रथमतः ए आणि बी ची तुलना सांगितली, पण गणित म्हणते बी ही संख्या सी पेक्षा वीस टक्क्याने कमी. उदाहरणार्थ लेकरांनो, सी ही संख्या शंभर आहे असं गृहीत धरून गणित म्हणते की बी ही संख्या सी पेक्षा वीस टक्क्यानं कमी. शंभरचे वीस टक्के म्हणजे वीस होतात, अर्थात शंभर मधून वीस गेले ऐंशी, हे उत्तर सापडते बी संख्येचं. याचा अर्थ बी संख्या ऐंशी. लक्षात घ्या, ऐंशी हे शंभरच्या वीस टक्के कमी आहे. लक्षात आलं ना तुमच्या? आता ए चा उल्लेख असा की ए ही संख्या बी पेक्षा चाळीस टक्के जास्त. ही ए संख्या लक्षात घ्या, ही ए संख्या बी पेक्षा चाळीस टक्के जास्त म्हणजे बी पहिल्यांदा मांडा आणि या बी च्या चाळीस टक्के किती बाबा हा प्रश्न. म्हणजे अशा पद्धतीचं हे रेखाटन. ए ही संख्या बी पेक्षा चाळीस टक्क्यानं जास्त. प्रथमतः बी ची किंमत ऐंशी आणि ऐंशीचे चाळीस टक्के किती, अशा पद्धतीची समीकरण स्वरूप कंसामध्ये मांडणी. हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, ऐंशी अधिक कंसामध्ये गोळाबेरीज आठ गुणिला चार, ऐंशी अधिक आठ चूक किती हो बत्तीस, ऐंशी अधिक बत्तीस म्हणजे किती एकशे बारा. ही आहे ए, ऐंशी आहे बी आणि सी आहे शंभर. इथं परत मांडा ए बी आणि सी, लक्ष द्या.
ए सापडला एकशे बारा, बी सापडला ऐंशी आणि सी सापडला शंभर. प्रश्नामध्ये ए सी बरोबर किती असा प्रश्न विचारला, म्हणून काय करा, प्रथम ए आणि सी या दोघांची नावं इथं मांडा. ए आहे लेकरांनो एकशे बारा आणि सी आहे शंभर. याला संक्षिप्त रूप द्या, जसं की दोन गुणीला छप्पन एकशे बारा, दोन गुणीला पन्नास म्हणजे शंभर, परत दोन गुणीला अठ्ठावीस छप्पन, दोन गुणीला पंचवीस पन्नास. आता परत भाग जात नाही म्हणून तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर काय, तर अठ्ठावीसास पंचवीस हे ए आणि सी चं विचारल्या गुणोत्तर. अशा पद्धतीचे अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. ते त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.